नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत, तुम्ही आषाढ महिना म्हणून जेव्हा आपण गोडधोडाचे पदार्थ करतो आणि त्यामध्ये कापण्यांचे, धपाट्यांचे वेगवेगळे असे खमंग पदार्थ बनवत असतो, पण जावईलाचा बेत म्हणून असा आमच्याकडे एक स्पेशल बेत केला जातो, तो म्हणजे नॉनव्हेजचा. मटन चिकनचे भन्नाट रेसिपीज बनवल्या जातात आणि जावयासाठी खास असा हा बेत केला जातो. चला तर आता आज आपण आखाड महिना पार्टी म्हणून असा मस्त चिकन सिक्स्टी फायचा बेत करूया. चला तर आज आपण ही चिकन सिक्स्टी फाय कसं बनवायचं ते पाहूया. चला तर इथं मी घेतलेलं आहे सातशे ग्रॅम मी इथं चिकन घेतलेलं आहे. हे चिकन स्वच्छ असं पाण्यानं धुवून घेतलेलं आहे आणि त्यातलं पाणी वगैरे सगळं निथळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये मी आता आपण हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत, त्यामुळे यामध्ये आपण सर्वप्रथम मसाले ॲड करूया. त्यासाठी मी इथं हिरवी मिरची घेतलेली आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा मी इथं लसूण पाकळ्या आणि अद्रक या सगळ्याची काय केलेली आहे, पेस्ट केलेली आहे आणि ही पेस्ट मी या चिकनमध्ये टाकणार आहे. आता त्यानंतर आपण इथं घेणार आहोत दही घेणार आहोत. दही दही मी इथं दोन चमचे टाकणार आहे. दही व्यतिरिक्त तुम्ही इथं एक अर्धा लिंबू देखील टाकू शकता. एक चमचा हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता त्यानंतर मी इथं घेतलेला आहे हा जो आहे तो चिकन सिक्स्टी फाय मसाला आहे. मस्त आणि भन्नाट टेस्ट या मसाल्याने येते, तो मसाला मी यामध्ये टाकणार आहे. अगदी थोड्याच प्रमाणामध्ये मी इथं लाल तिखट टाकलेलं आहे आणि आता मी यामध्ये एक अंड टाकणार आहे. अंड पण टाकायचं आहे, खूप छान टेस्ट पण येणार आहे आणि कुरकुरीतपणा पण येणार आहे. त्यानंतरचं मी इथं कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. आता हे एकजीव करून झाल्यानंतर मी यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. कॉर्नफ्लॉवर एक तिथं दोन चमचे टाकायचं आहे. कॉर्नफ्लॉवरनं काय होणार आहे, कुरकुरीतपणा येणार आहे चिकन सिक्स्टी फायला. मी अगोदर टाकलं नव्हतं, मी नंतर टाकलेलं आहे, म्हणजे थोडे मसाले ॲड केल्यानंतर टाकलेलं आहे. आता काय करायचं, हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटासाठी आपण काय करणार आहोत, हे मॅरिनेट करून करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता बघा इथं दहा ते पंधरा मिनटं आपले झालेले आहेत. आता आपण हे चिकन जे मसाले बनवून तयार करून ठेवलेलं आहे ते आता फ्राय करून घेणार आहोत. काय करायचं, एक चमचा घ्या, त्या चमच्यावरती हे ज्या चिकनच्या पीस आहेत ते टाका आणि नंतर तेलामध्ये सोडू शकता किंवा हाताने देखील एक एक तुम्ही हे पीस तेलामध्ये सोडू शकता. इथं महत्त्वाची एक टीप लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे गॅसची फ्लेम ही मोठीच असायला हवी, कारण गॅसची फ्लेम मोठी नसेल तर चिकन सिक्स्टी फाय जास्त काय होतं, तेल ओढून घेतं, म्हणजे चिकन जे आहे ते तेल वढून घेतं आणि अगदी खाताना वगैरे हाताला वगैरे सगळे आपलं चिकन जे सिक्स्टी फाय बनवलेलं असतं त्याला सगळीकडं तेल लागतं. त्यामुळं काय करायचं, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्यानंतरच आपण हे चिकन काय करायचं आहे, तळून घ्यायचं आहे. ही टीप मात्र जरूर लक्षात ठेवायची आहे आणि व्यवस्थित आपलं हे चिकन भाजलं पण जाणार आहे, तुम्ही बघायचं आहे. बघा इथे व्यवस्थित असं हे चिकन आता फ्राय झालेलं आहे, कुरकुरीतपणा पण आलेला आहे आणि आता हे एक एक करून आपण आता काढून घ्यायचं आहे. आता बघा मी दुसऱ्या स्टेपमध्ये पण तुम्हाला इथं चिकन तळून दाखवत आहे. बघा मस्त आणि भन्नाट टेस्टचं आणि भन्नाट सुगंधचं आणि भन्नाट असं हे चिकन सिक्स्टी फाय आपलं बनून तयार आहे. बघा असं हे चिकन सिक्स्टी फाय बनवताना ए आपण थोड्याफार काहीतरी टिप्स लक्षात ठेवून हे चिकन सिक्स्टी फाय बनवलं की मस्त आणि भन्नाट टेस्ट येते आणि अगदी झटकीपट आणि दहा ते पंधरा मिनटात तयार होणारा असा हा पदार्थ आहे आणि तोंडाची चव पण खूप वाढवणारा हा पदार्थ आहे आणि घरात सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. बघा इथं सगळे आता चिकन सिक्स्टी फाय आपण तळून घेतलेले आहेत. कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की. चला तर मग मैत्रिणींनो, असा ही आखाड पार्टी सिक्स्टी फायची नक्की करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.